manoj jarange खुश आहेत तर chhagan bhujbal नाराज. सरकारने जरांगेंच्या मागण्या मान्य केल्या, त्यावर सरकारने ठाम राहावं असं जरांगेंचं मत आहे. तर सरकारच्या निर्णयावर chhagan bhujbal नाराज आहेत आणि आक्रमक सुद्धा झाल्यात. त्यामुळे जरांगे विरुद्ध भुजबळ या संघर्षाचा दुसरा अंक आता सुरू होणार आहे, पण यावेळी दोघांच्या मध्ये सरकार असणार आहे. मुख्यमंत्री शिंदेंनी मागण्या मान्य केल्यामुळे जरांगे हे त्यांच्यावर खुश आहेत, तर ओबीसी नेत्यांना विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे भुजबळ प्रचंड नाराज असून त्यांनी वेळप्रसंगी राजीनामा देण्याचेही संकेत बोलून दाखवले. त्यावरच बोलताना manoj jarange bhujbal आणि सरकारबद्दल काय म्हणाले ऐका.
काहीच नाही करता आल्यावर काय देतो? आधीच दे ना. काहीच नाही करता आल्यावर काय देतो? तुपलं पाप तो ह्या डोक्यावर फोडण्याचे, समाजा डोक्यावर काय फोडितो? आधी द्यायला पाहिजे होतं आणि आता देऊन काय उपयोग आहे? आता यायला एक महिना भरून आता देऊन उपकार करायला लागला काय तो ओबीसी बांधव? तुमच्यासाठी मी राजीनामा दिला, ते काय येडे आहेत का? तू राजकारणी आहे, ते ओळखीते तुला, तू किती नमुना आहे. हां, स्वतःच्या स्वार्थासाठी त्या गोरगरिबाचे ओबीसी बांधवतो, मराठा बांधवतो वाद लावायला लागला. ते कोणतं शहाणं आहे? ते जाऊन ते तेच ना विचारू कर म्हण तुला काय करायचं.
पण पण त्यांनी आता एका अर्थानं ती धमकीच आहे सरकारला की
सरकार कुठं भेट आहे त्याला? हे सगळ्या दुनियाला पाया घाल तुडी ते सरकार, त्याला नमुने तीन चार जण वरचे, ते चांगल्या चांगल्या सुधरून देणार, याला कोण गाच पाण्याला सुधरून द्यायचे?
दुसरं असं दुसरं असं की अं, सरकारचे तिन्ही अं, उपमुख्यमंत्री दोन आणि मुख्यमंत्री हे मराठ्यांच्या बाजूने आहेत आणि ओबीसीवर अन्याय करतायत असं काही पॉलिटिकल पर्सन म्हणतात, अशी चर्चा आहे.
दादा, सरकार सरकार आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे कोणाच्याच बाजूने नसते, हे सत्याच्या बाजूने असते. आणि मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना उभं राहावंच लागणार आहे, नसता मराठ्यांच्या नजरेतून पडतील ते. हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. ते खोटं बोलतंय, त्याच्यासाठी दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री डॅमेज व्हायला मोकळे नाहीत. पूर्ण सरकारला डाग याच्यामुळं लागायला लागला. सत्याच्या बाजूने त्यांना राहावं लागेल, कारण शासकीय नोंदी मराठ्यांच्या भारतात कोणत्याही समाजात सापडल्या त्या मराठ्या सापडल्या, त्यांना तुम्ही देणार नाहीत म्हणल्यावर सरकार डॅमेज होईल. मराठ्यांच्या नजरेतून ते उतरू शकत नाहीत. आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदासुद्धा त्यांनी बनवला, ही अंमलबजावणी त्यांना त्यांनाच करावी लागणार आहे, त्याशिवाय त्यांना सुट्टी नाही.
तर manoj jarange भुजबळांवर बोलले, सरकार हे भुजबळांना भीत नाही असंही ते म्हणाले. पण बोलता बोलता त्यांनी वर बसलेल्या तीन चार जणांकडे बोट दाखवलंय, त्यांच्याविषयी ते बोलले. ते तीन चार जण चांगल्या चांगल्यांना सुधरू देत नाहीत असंच जरांगेंनी सांगितलंय. त्यामुळे एकीकडे वर बसलेल्या त्या तीन चार लोकांकडे बोट दाखवत जरांगेंनी भुजबळांना टोला लगावलाय, तर दुसरीकडे सरकारने निर्णयावर ठाम राहावं, घेतलेला निर्णय जर बदलला तर सरकार डॅमेज होईल असा इशारासुद्धा त्याच वरच्या लोकांना जरांगेंनी दिलाय. त्यामुळे आता जरांगे विरुद्ध भुजबळ यांचा लढा थेट सरकार विरोधात आहे, पण तो लढत असताना दोघांमध्ये देखील एकमेकांवर तोंडसुख घेतलं जाईल हे मात्र नक्की. एकूणच आता सरकारचा निर्णय झाला आहे, भुजबळ नाराज आहेत, जरांगेंनी सरकारला ठाम राहण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे पुढे काय काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि भुजबळ राजीनामा खरंच देतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच हा जो काही वाद सुरू आहे याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.